नमस्कार, माझ्यासोबत आता अंजली सुबोध आहेत.
अंचल सुबोध.
त्यांची काहीतरी समस्या आहे. हां, सांगा मॅडम, काय झालं? तीन महिने चालले तुमचं.
म्हणजे ते एल सी साठी अडकायला लागलंय. मी बर्थ सर्टिफिकेट सबमिट केलंय आता, मी वर सांगितलंय ते.
हां, तीन महिन्यापासून तुम्हाला सर्टिफिकेट मिळत नाही.
दोन दीड महिने झाला आता डोमिसाईल हवंय.
कुठलं पाहिजे तुम्हाला? डोमिसाईल पाहिजे. किती महिने झाले?
दीड दोन महिने होत आले आता.
ताबडतोब आपण आता ह्यांना घेऊन तहसीलदारांकडे जाणार आहोत आणि यांचा प्रश्न लगेच मार्गी लावून द्यायचा आहे. चला मॅडम. जितेंद्र,
आता ते मॅडम म्हणले की मी सांगितलं.
हा आहेत का रे देशमुख? देशमुख साहेब एक मिनिट. आम्ही आता देशमुख साहेबांकडे आलेलो आहे. साहेब, ही एक महिला आहे, गेले तीन महिने ह्या डोमिसाईल सर्टिफिकेटसाठी चक्कर मारतायत, बरोबर?
दोन महिने झालं. पहिल्या वेळेस रिजेक्शन झालं होतं, पुन्हा दुसरं भरलंय मी
रिजेक्शन कधी झालंय?
फेब्रुवारीत.
कशामुळे, काय कारण काय?
मला ते माहित नाही सर, मी तिथल्या ई सेवामध्ये भरलं होतं चिंचवडच्या, पण त्यांनी काही नीट सांगितलं नाही तिथल्या ई सेवावाल्यांनी, म्हणून मी आता इथंच भरतीये.
बघा ना तुम्हाला ते
भरलंय सर मी.
तीन महिन्यापासून साहेब यांना
एल सी किंवा बर्थ सर्टिफिकेट भरायचंय ना, मग मी बर्थ सर्टिफिकेट भरलंय, पण ते एल सी साठी थांबलंय.
हा, एल सी किंवा
साहेब, माझी पेन्शनच नाही आली.
पेन्शन तुम्हाला किती करायला लागेल? आधार आधार लिंक केले का तुमचं?
ते काय आधार कार्ड आहे माझ्याकडे.
आज होऊन जाईल. डे थ्री आहे. आज करून देतो.
नाही सर, तेवीस तारखेचा मेसेज आलाय मला.
हा आता देशमुख साहेबांनी बघितलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे की आजच्या आज त्यांना हे डोमिसाईल सर्टिफिकेट मिळून जाईल. मॅडम, तुम्हाला आज सूर्यास्त व्हायच्या अगोदर हे डोमिसाईल सर्टिफिकेट मिळेल. त्यांचे thank you म्हणा.
Thank you sir.
Okay, या.